बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहराची. महाराष्ट्र राज्य महावितरणच्या वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून देऊळगाव राजा शहरातील प्रभाग दोन येथील संतप्त महिला व पुरुषांनी मोर्चा काढून प्रभाग दोन येथील विविध समस्यासाठी दिले अभियंता यांना निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सध्या राज्यात विविध समस्येला उधाण आले असताना महाराष्ट्र विद्युत वितरणच्या मनमानी व भोंगळ कारभाराला सध्या जनता त्रस्त झालेली आहे. विद्युत देयकामध्ये होत असलेला घोळ हा सामान्य नागरिकांची डोकेदुखी ठरत असल्याने देऊळगाव राजा शहरातील चिखली रोडला लागून असलेला प्रभाग क्रमांक दोन येथील सर्व रहिवासी नागरिकांनी विद्युत वितरणच्या संदर्भात उठाव घेत सामाजिक कार्यकर्ते आकाश दीपक कासारे, रवी पिंपळे, नासर शाह यांच्या नेतृत्वात उद्रेक मोर्चा काढला. सदर मोर्चा समतानगर, विवेकानंद नगर, चिखली रोड, गीतांजली टाकीजपासून सुरू होत विद्युत वितरण संदर्भात अनेक घोषणा देत विद्युत वितरणच्या कार्यालयावर धडकला. काही वेळ कार्यालयासमोर बैठे आंदोलन करत वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, वीज पुरवठ्याचा दाब कमी जास्त असणे, विद्युत देयकामध्ये होणारा घोळ थांबवणे अथवा तो बंद करणे, रहिवासी नागरिकांना आवश्यकतेनुसार त्वरित वीज कनेक्शन देणे, मुख्यमंत्री यांनी विधानसभेत स्मार्ट विद्युत मीटर बसवणे सक्तीचे नसल्याचा खुलासा केलेला असल्याने त्यामुळे प्रभाग दोन मध्ये असे मीटर न बसवणे, या प्रभागातील वारंवार होणारे लोड शेडिंग बंद करणे, या प्रभागात त्वरित थ्री फेज डीपी बसवणे अशा प्रकारचे निवेदन विद्युत वितरण शाखेच्या अभियंता यांना देण्यात आले. यावेळी या मोर्चात सामाजिक, राजकीय असंख्य कार्यकर्ते तसेच महिला पुरुषांची उपस्थिती होती. मोर्चात काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देऊळगाव राजाचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त चोख बघायला मिळाला. माया खांडेभराड, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. नागरिकांच्या विविध समस्यांचा उलगडा करताना सामाजिक कार्यकर्ते आकाश दीपक कासारे यांची प्रतिक्रिया.
देऊळगाव शहरामध्ये समता कॉलनी आणि रहमतनगर इथे जो जेव्हापासून वस्ती बसली तेव्हापासून थ्री फेज डी पी उपलब्ध नाही आहे. वारंवार दोन हजार अठरापासून आम्ही यांना निवेदन देतोय की आम्हाला तिथं डीपी बसून देण्यात यावं, नवीन मीटर द्यावे. हे अधिकारी कुठलीही दक्षता घेत नाही, कारण तिथं दलित वस्ती मुस्लिम समाज असल्यामुळं का अन्याय आमच्यावरच हा का? यासाठी आम्ही आज देऊळगाव राजा शहरातून समता कॉलनी रहमतनगर इथून भव्य मोर्चा एम एस सी ऑफिसर येथे आणलेला आहे. तरी आम्हाला अशी आशा आहे की साहेब आम्हाला लेखी देतील आणि आमच्या दलित वस्ती, मुस्लिम वस्तीत थ्री पी डी पी बसून देतील.
तर नागरिकांच्या या समस्येवर उत्तर देताना शाखा अभियंता यांनी दिलेली प्रतिक्रिया.
एक मिनिट.
समता कॉलनीमधून, तर आपण यांचे अ, समस्या कशा मार्गी लावणार आहेत?
त्यांच्या समस्येसाठी आपण ऑलरेडी डी पी डी सीमध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे आणि लवकरच ते डी पी डी सी मंजूर होईल. आमदार साहेबांचे पण प्रयत्न आहे, त्यांचं पण पत्र आहे. आणि जे नवीन कनेक्शनचा विषय आहे, तर नवीन कनेक्शन सगळ्यांना आम्ही आता दहा ते पंधरा दिवसात देतोच आहे. अजूनही कोणाचे कनेक्शन पेंडिंग असतील तर त्यांनी द्यावं, आपण त्यांना कनेक्शन बिलकुल शंभर टक्के करून देऊ. आणि हा जो डी पीचा विषय आहे, हे लवकरात लवकर अं, आम्ही मार्गी लावतो.